तत्पूर्वी शेतकऱ्यांना विनंती आहे, आजची एकवीस मे सुद्धा काही भागांना अति जोरदार पाऊस देणार आहे. सकाळी पहाटे आज पाऊस झाला अशा ठिकाणी दिवसभर वातावरणाने विश्रांती जरी दिली असली तरी मध्यरात्रीपर्यंत काही भागांमध्ये पाऊस येणार आहे. जालन्याच्या काही मोजक्या भागांना आज पाऊस होणार आहे. अहिल्यादेवीनगर परिसरातही काही ठिकाणी पाऊस एंट्री करेल एकवीस तारखेच्या मध्यरात्री. जळगाव जिल्ह्यातही काही ठिकाणी एंट्री करणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातही काही भागांना आज एंट्री करणार आहे, पाऊस सक्रिय होणार आहे. वाशिम हिंगोलीच्या बऱ्याच भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह आज मध्यरात्रीपर्यंत पाऊस दाखल होईल. त्यानंतर यवतमाळ नांदेडच्या पट्ट्यामध्येही काही ठिकाणी विजांच्या कडकडाट आज पाऊस होईल. आजची एकवीस मे मध्यरात्री ज्या भागांना रेग्युलर घेतोय त्यांच्या आसपास का होईना आज पाऊस होणार आहे. छत्रपती संभाजीनगरच्या सुद्धा काही बहुतांश भागांमध्ये आज मध्यरात्री सुद्धा पाऊस सक्रिय होणार आहे. आताच आपण युट्यूबवरती पेरणी संदर्भात देखील माहिती दिली आहे, त्याबद्दलही आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. मध्यरात्री हा पाऊस जवळपास पूर्वेकडनं पश्चिमेकडे सरकण्यासाठी रिसोडचे वाशिमचे शेगाव पट्टे देखील घेणार आहे. त्यानंतर जळगाव उत्तरेकडील भाग, जे काही आपला मलकापूरची साईड आहे, मौताळा परिसर आहे, त्यानंतर खामगावची उत्तरेकडील बाजू आहे, असे काही भाग आहेत ते नक्की ह्या भागामध्ये तो घेणार आहे. सांगलीच्या आणि कोल्हापूरच्या सातत्यानं हा पाऊस पाच ते सहा दिवस आणखी जोरदार बरसणार आहे. सव्वीस तारखेपासून वाऱ्याचा जोर वाढेल, कारण की अरबी समुद्रामध्ये या तेवीस तारखेच्या संध्याकाळी कुठल्याही क्षणी चक्रीवादळ तयार होणार आहे. बावीस तारखेला त्याचा राऊंड सुरू होईल आणि त्यानंतर दुसरं चक्रीवादळ जे आहे बंगालच्या उपसागरात सुद्धा ऍक्टिव्ह होईल. पण ह्या दोन्ही चक्रीवादळाच्या अंतरामध्ये तारखेनुसार दोन ते तीन दिवसाचा फरक आहे. एक दिवस दोन दिवसाच्या अगोदर अरबी समुद्रामध्ये आणि दोन दिवसानंतर बंगालच्या उपसागरामध्ये कलकत्ता साईडला म्हणजे बंगालच्या उत्तरेकडील खाडीमध्ये हा पाऊस सॉरी हा चक्रीवादळ तयार होणार आहे. आता बघूयात उद्याची कंडिशन काय आहे. उद्याच्या भागांमध्ये बावीस तारखेला सुद्धा काही ठिकाणी पाऊस सक्रिय होणार आहे. त्यामध्ये मराठवाडा निश्चित आहे, सांगली सोलापूर देखील निश्चित आहे, पण भाग घेण्याची कॅपॅसिटी जे कालची होती ती आजची होती तीच राहणार आहे. तर पुन्हा परत उद्या मुंबईमध्ये पावसाचा जोर जरा जास्त वाढणार आहे. गरमीची लेवल पाहता आणि सोबत होत असलेला लो प्रेशर ज्याचं सायक्लोनमध्ये रूपांतर होणार आहे, या लो प्रेशरचा प्रभाव पाहता पावसाचा जोर उद्या सुद्धा या भागांमध्ये वाढणार आहे. उद्या नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या भागात पुनश्च एकदा पाऊस आहे. परळी वैजनाथ परिसर, बीड जिल्हा, जालन्यामध्येही काही ठिकाणी हा पाऊस ऍक्टिव्ह करणार आहे. छत्रपती संभाजीनगरला उद्या वेळेतच पाऊस हजर होईल, म्हणजे दिवस मावळतीची कंडिशन वगैरे या भागामध्ये असू शकते. या टायमिंगला हा पाऊस ऍक्टिव्ह होण्याचे चान्सेस देखील आहेत. सोलापूर धाराशिव पट्ट्यामध्ये तुळजापूर, पुणे हा भाग देखील आहे. भोकरदन जाफराबादेमध्ये सुद्धा उद्याच्या डेटला कन्नड सिल्लोड परिसर देखील भाग बदलत पाऊस घेईल. व्याप्ती कमी अधिक प्रमाणात राहील. पहिल्यासारखी व्याप्ती घेण्यासाठी बाष्प तेवढं सक्रिय नाहीये. गरमीची लेवल कधी कधी खालावते, कधी कधी वाढते, याचाच प्रभाव वातावरण थोडं सोडलेल्या भागांना आता घेत असल्यामुळे घेत असलेल्या भागांचा थोडा प्रभाव कमी होऊ शकतो. आता जी कंडिशन आपण पाहतोय आजच्या एकवीस तारखेची, ही मध्यरात्री सुद्धा विदर्भ बऱ्याच ठिकाणी तो घेणार आहे, ज्याची माहिती आपण सुरुवातीला व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे.
त्यानंतर कंडिशन उद्याची बावीस मेची ही मराठवाड्यामध्ये अतिमुसळधार पाऊस घेऊन येणार आहे, ज्यामध्ये जालन्याचा, सेलूचा, परभणीचा, परळी वैजनाथचा, माजलगाव पट्टा, वडवणी पट्टा, केज, अंबाजोगाई भाग निश्चित असणार आहे. परळी वैजनाथ नंतर जे काही परभणीचे भाग आहेत गंगापूर वगैरे या भागात, गंगाखेडच्या उत्तरेकडील भागांमध्ये सुद्धा, जिंतूर मंठा पट्ट्यामध्ये सुद्धा हा पाऊस उद्याचा सक्रिय होणार आहे. त्यानंतर हिंगोलीचे काही भाग, हिंगोलीचे काही तालुके आज मध्यरात्री जरी असले तरी उद्या बावीस तारखेला पुन्हा एकदा घेण्याच्या मार्गावरती आहे. नांदेड पट्टा आणि लातूर पट्टा नियमित वेळेमध्ये रोजच्या सारखीच कंडिशन राहील. त्यानंतर नाशिकच्या काही सोडलेल्या भागांना एक दोन ठिकाणी असे भाग आहेत त्यांना आतापर्यंत पेंडवलचा पाऊस झालाय, पण बरेचसे भाग असे मनमाड तर आणि नांदगाव परिसरामध्ये आणि मालेगाव पट्ट्यामध्ये इथे अतिशय रेकॉर्ड ब्रेक पाऊस झाला. नव्याण्णव टक्के विहिरी भरल्यात काहींच्या, असा कॉलच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी फोन केलाय. तर अशा शेतकऱ्यांना सुद्धा हा पाऊस परेशान जरी करत असला तरी या भागांमध्ये आणखीन जोर वाढणार आहे उद्याच्या डेटला. जळगाव, धुळे, नंदुरबार, शहादा परिसरात सुद्धा वातावरण सक्रिय असणार आहे उद्याच्या तारखेला सुद्धा. तर अशी कंडिशन होते उद्याच्या पावसाची. तर आता पेरणी संदर्भात बघूया. बऱ्याचशा भोकरदन आणि जाफराबादेमध्ये पेरण्या सुरू झाल्या आहेत अशा माहिती आपल्याला शेतकऱ्यांकडून मिळते. पण ज्या शेतकऱ्यांना विहिरीला सध्या पाणी आहे आणि सोळा ते वीस तारखेपर्यंत जून पर्यंत हे पाणी पुरू शकतं अशा शेतकऱ्यांनी रिस्क घ्यायची, कारण की मान्सूनची कंडिशन चक्रीवादळामुळे सरळ सरळ मॉडेलनुसार कमी होताना दिसते आहे. पेरण्या तर अकरा बारा तारखेला परत सध्या सुरू होतील, पण आपण जी तारीख सांगितली अकरा तारीख या सायक्लॉनकडे बघून सांगितली, कदाचित ती दोन तीन दिवसांनी पुन्हा लांबू शकते. त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांना एक विनंती असेल की अकरा तारखेच्या अगोदर पेरण्या करणं हे चुकीचं ठरणार आहे. आता बघा, ही जी सध्या अवकाळी बरसतोय, बऱ्याच शेतकऱ्यांना विन माहिती पाहिजे हा बंद कधी होईल त्याची माहिती आपण पूर्णपणे मागच्या व्हिडिओमध्ये दिली, त्याच्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितली की हे चक्रीवादळ ज्यावेळेस तेवीस चोवीसला सक्रिय होईल त्यानंतर हे पश्चिम महाराष्ट्रातलं बाष्प हे कमी करेल, त्या मागे मागे गरमी सुद्धा खूप कमी करणार आहे. ह्या गरमी मागची कंडिशन अशी आहे, या गरमीमुळे पाण्याच्या थेंबाची जाडी होते आणि ह्या सध्या सायक्लोनमुळे जे वारे वाहणार आहेत जवळपास चार पाच दिवसानंतर या वाऱ्यामुळे गरमीची लेवल खालवणार आहे, पाण्याची थेंबाची जाडी बारीक होईल. मान्सून सारखी जी लेअर आहे ही लेअर बारीक स्वरूपाचा पाऊस पडेल ज्यावरती शेतकरी पेरणी करू शकणार नाहीये. आणि ह्या वर्षी सुद्धा खंडाची तीव्रता जूनमध्ये सुद्धा आहे आणि नंतर काळामध्ये मान्सून आल्याच्या नंतर त्या खंडाची तीव्रता समजेल, कारण की तीन महिन्याच्या अंदाजामध्ये बराचसा फरक पडू शकतो, बराचसा अंतर पडू शकतो. त्या खंडाची तीव्रता मात्र तुम्हाला जूनमध्येच मी तुम्हाला पेरण्या सुरू झाल्याच्या नंतर सांगणार आहे. पण पेरणीची रिक्षा सध्या तरी घेऊ नका. हा, पण ज्यांना भरपूर पाणी झालंय, ज्यांच्या विहिरीला पाण्यामुळे बराचसा दिलासा मिळालाय त्या शेतकऱ्यांनी पेरणी करायला काही हरकत नाही, पण ते सध्या वेळ नाहीये. पेरण्या कधीही मृग नक्षत्रातल्या चांगल्या राहतात असा पारंपरिक पद्धतीने शेतकऱ्यांच्या वतीने सांगितले जाते. आता पुन्हा एकदा पेरणीबद्दल काही प्रश्न असतील तुम्ही कमेंट करा, त्या कमेंट मी आवश्यक घेणार आहे.
चला कोणाच्या कमेंट आहे? कन्नड तालुक्याला आज आहे महेश शिंदे सर. कमेंट तुमच्या घेण्याचा प्रयत्न करेल आणि आपल्या प्रोफाईलला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. लाईक तर सगळ्यांनीच करायचे, कारण की आपण फेसबुकवरती ट्रायल घेतो आहे. फेसबुकवरतीही आपण नियमित वेळेमध्ये लाईव्हला येणार आहोत. उद्या सुद्धा पाऊस जो नेहमी पडत असलेल्या भागांना आहे. आज बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांना वाटतं की आज आमच्याकडे पाऊस येणार नाही, पण संध्याकाळी तुमच्या भागांमध्ये पाऊस येईल. तुमच्या दहा किलोमीटर अंतरावरती माइंड रेंजमध्ये देखील पाऊस येणार आहे. सर कन्नड तालुक्यामध्ये आहे का, पेरणी करावी का? तर महेश शिंदे सर, पेरणीसाठी पोषक परिस्थिती सध्याची नाहीये. पेरणीची रिस्क तुमच्या पद्धतीने घ्या. पाणी जर तुम्हाला जवळपास पुढच्या वीस तारखेपर्यंत पुरत असेल तर कमीत कमी पंधरा तारखेपर्यंत पुरत असेल जूनच्या, तर त्या शेतकऱ्यांनी पेरण्या घ्यायला हरकत नाही. पण सध्या ओल कोरडं निघत असेल तर त्या शेतकऱ्यांनी आवर्जून घेऊ नका. नेवाशाला संध्याकाळी पाऊस.